मंगल कलश म्हणजे घरात किंवा देवघरात शुभ कार्यासाठी स्थापन केलेला कलश. घरामध्ये कलश कुठे ठेवावा, कसा ठेवावा, कलश ठेवण्याची योग्य जागा कोणती, चला या गोष्टींची माहिती सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, आपण पाहिलं असेल बऱ्याच घरामध्ये देवघरामध्ये एक पाणी भरून तांब्याचा कलश ठेवलेला असतो. हा हा कलश का ठेवला जात असेल तर हा कलश खास करून कुलदेवीचं स्वरूप म्हणून ठेवला जातो. कुलदेवीच्या नावाने भरून ठेवला जातो. अनेक घरांमध्ये पूर्वीपासून परंपरा चालू असते. ज्यांच्या घरात पूर्वीपासून ही परंपरा आहे त्याने ही खंडित होऊ देऊ नये. पण ज्यांच्या घरात नाही आणि त्यांना सुरू करायची असेल तर मोठ्यांचा सल्ला घ्यावा. हा कलश आपल्या देवघरात ठेवत असताना शक्यतो मंगळवारी किंवा शुक्रवारी ठेवावा, कारण हे दोन्ही वार देवीचे आहेत. किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे मनोभावे तुम्ही केव्हाही कलश स्थापना आणि करू शकता आणि नित्य नियमाने पूजा चालू ठेवा. नित्य नियमाने पूजा म्हणजे काय, हा कलश आपण जेव्हा देवघरामध्ये ठेवतो तेव्हा आठवड्यातून किंवा दररोज जरी तुम्ही त्यातील पाणी बदल केला तरीही चालतं, काहीही हरकत नाही. जसं आपण दररोजच देवांची पूजा करतो तेव्हाच तुम्ही त्यातील पाणी बदल करू शकता. तर कलशामध्ये जर पाणी आपण टाकून ठेवलेलं आहे ते तुम्ही तुळशीला थोडं टाकू शकता किंवा इतर झाडांना सुद्धा टाकू शकता. हा कलश स्थापित करत असताना आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघू. हा जो मंगल कलश आहे तो कुलदेवीचं स्वरूप म्हणून मानला जातो. तर ह्या कलशामध्ये आपल्याला काय काय साहित्य लागतं बघा. हे कलश स्थापन करत असताना त्यासाठी आपल्याला नारळ, विड्याची पाने किंवा आंब्याची पाने लागतात. दररोजही उपलब्ध नसतात, त्यामुळे पाने कधी नसतील तरी चालेल. कलशामध्ये पाणी, सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळद कुंकू, अक्षदा, फूल टाकलं तरी चालेल. म्हणजेच मुख्य म्हणजे काय, आपल्याला तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, एखादं फूल, अक्षदा, हळद कुंकू, सुपारी ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. ह्यापैकी तुमच्याकडे काहीही जरी नसेल समजा तर नुसतं तुम्ही हळद कुंकू अक्षदा टाकल्या तरी चालेल किंवा नुसतं तुम्ही हळद कुंकू टाकलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. प्रत्येक गोष्ट ही मनोभावे करायची आहे, त्यामुळे काही वस्तू असतील नसतील तरीही काही हरकत होणार नाही. तर देवघरात हा कलश ठेवायचा आहे आपल्याला. तर देवघरात कलश हा ठेवत असताना तुम्ही उज देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा की देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा हा एक प्रश्न असतो. तर तुम्ही ना देवांच्या डाव्या बाजूला सुद्धा ठेवू शकता, देवांच्या उजव्या बाजूला सुद्धा ठेवू शकता, काहीही कर हरकत नाही. कारण की मंगल कलशाची स्थापना हे कोणत्याही शुभ कार्याच्या आधी आपण करत असतो आणि शुभ कार्याच्या आधी जेव्हा आपण मंगल कलशाची स्थापना करतो तेव्हा नेहमीच आपण देव्हाऱ्यातच ठेवतो असं काही नाही. मंगल कलश बघा, जेव्हा लग्न समारंभ वगैरे असतं तिथेही मंगल कलशाची स्थापना केलेली असतेच की. तर मंगल कलशाची स्थापना ही अष्टदिशांना आहे, तुम्ही कोणत्याही दिशेला ठेवू शकता, काहीही हरकत नाही बघा. पण देवांच्या देवांच्या तुम्ही डाव्या बाजूला ठेवू शकता शक्यतो किंवा उजव्या बाजूलाही ठेवू शकता. तर बा तर दिशेचं मला परफेक्ट नाही माहीत, पण एवढं मात्र आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे की दिशेबद्दल एवढं काय तुम्ही हे करू नका. अष्टवक्र असं अष्ट दिशेलाही तुम्ही हा मंगल कलश ठेवू शकता, तर एवढं माहीत आहे. तर स्थापना देवघरात उजव्या किंवा डाव्या बाजूला झाली तरी हरकत नाही. कलश हा कुठल्याही शुभ कार्याआधी स्थापन करण्यात येतो, त्यामुळे दिशेसंबंधी फार काळजी नसावी. तर देवघरात डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला अशा प्रकारे कलश ठेवू शकता. आधी एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर कलश ठेवावा. कलशात पाणी ओतावे, त्यात सुपारी, नाणं, फुल, अक्षदा, हळद कुंकू टाकावे. पाण्यात नारळ ठेवावे. कलशा कलशावर नारळ ठेवताना नारळाचे तोंड वर आणि खालचा भाग पाण्यात असावा. विड्याची पाने पाच ठेवून त्यावर नारळ प्रस्थापित करावा. नारळावर स्वस्तिक काढावे. कलशावर देखील स्वस्तिक काढू शकता. कलशाच्या चारही बाजूला गंधाचे पाच पट्टे ओढावे. पाच पट्टे म्हणजे चार वेद आणि पाचवा पट्टा हा वरुण देवतेचा मानला जातो. तर हे पाच पट्टे तुम्ही कुंकवाचे ओढू शकता. कुंकू थोडंसं ओलं करायचं पाण्याने आणि पाच पट्टे तुम्ही ओढू शकता किंवा हळदी आणि कुंकवाचे सुद्धा ओढू शकता. त्याचप्रमाणे नारळाला दोराही बांधू शकता तुम्ही. बिना सोललेला नारळ आपल्याला क कलशावर ठेवायचा आहे. तर पूर्णपणे आपण नारळ सोलायचा नाही आहे, जे न सोललेला नारळ आहे तो आपण ठेवू शकतो किंवा पुढचा भाग थोडासा सोलून घ्यायचा, जेणेकरून तिथे हळद कुंकू वगैरे मळवट भगा भरायलासुद्धा खूप छान असं हे होतं. म्हणजे हळ हळदीचं मळवटसुद्धा आपण भरू शकतो त्या नारळाला. हळद आधी लावायची समोरच्या भागाला आणि तिथे कुंकवाचा टिक्का लावायचा. अशा प्रकारे तुम्ही मळवट देखील भरू शकतो देवीचं मळवट भरल्याप्रमाणे. त्यामुळे समोरचा भाग थोडा सोलला तरी चालेल, पण शक्यतो बिना सोललेला नारळ तुम्ही घ्यायचा आहे. तर आपण हा नारळ पाण्यामध्ये ठेवत असतो आणि दररोज आपण त्याचं पाणी बदलत असतो. दररोजही बदलू शकता किंवा आठवड्यातून बदलू शकता किंवा चार दिवसाला जरी बदललं तरीही चालेल, तुमच्या मनानुसार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही कलशातलं पाणी बदलू शकता. तर जेव्हा पाण्यामध्ये हा सातत्याने नारळ असतो तेव्हा त्याला कोंब हा येतच असतो. तर कोंब आलेल्या नारळाचं आपल्याला करायचं काय आहे, कोंब आलेला नारळ तुम्ही एकतर पाण्यामध्ये विसर्जित करून दुसरा नारळ तिथे ठेवायचा आहे कलशावरती. आणि जर त्या कोंब आलेल्या नारळाचं एक तर पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा कोंब आलेला नारळ तुम्ही त्याचं झाडही लावू शकता, काहीही हरकत नाही अशा प्रकारे. पण मला असं वाटतं, काही व्हिडिओमध्ये सांगितलं की तो नारळ तुम्ही फोडू शकता आणि प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर मला असं वाटतं की आपण ते कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण हे प्रस्थापित करत असतो, देवघरात ठेवत असतो, मांडलेला असतो. तर कुलदेवीचं स्वरूप म्हणून जर आपण तो मांडलेला आहे तर त्याला फोडणं योग्य नाही, कारण नारळ ही एक अशी गोष्ट आहे ज्यावरती आघात करूनच आपल्याला फोडावा लागतो, तो सहजासहजी तर फुटत नाही. तर आपण तो न फोडता आपण तो विसर्जित केला तर जास्त उत्तम होईल, किंवा त्याचं झाड लावलं कोंब आलेल्या नारळाचं तर तेही जास्त उत्तम होईल. तर मंगल कलश हा सुख समृद्धीसाठी महत्त्वाचा मानला जातो. इच्छा असेल तर अवश्य स्थापन करावा. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितलेली आहे ती समजलेली असेल, तरी मी एक सारांश स्वरूपात सांगते की कशाप्रकारे मंगल कलश हा मांडलेला खूप छान असतो. म्हणजे एक घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून मांडलेला असतो आपण. कोणाच्या घरामध्ये आधीपासून मांडलेला असेल, प्रस्थापित केलेला असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही पुन्हा प्रस्थापित करू शकता आणि नित्यनियमाने त्याची पूजा करू शकता. तर मला पुन्हा एकदा एकच सांगायचं असेल आहे की श्रद्धेने कुठलीही गोष्ट कराल ना तर ती उत्तम असते. जर तुमची इच्छा नसेल तर त्या गोष्टींना काहीही अर्थ नसतो. त्यामुळे इच्छेवर डिपेंड आहेत सगळ्या गोष्टी. तर मंगल कलश अगदी सोपा आहे स्थापन करणे. एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदळावर आपल्याला तांब्याचा तो कलश ठेवायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यामध्ये तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या वस्तू टाकायच्या, जेणे जसं की एखादं फूल, नाणं, अक्षदा आणि हळद कुंकू टाकायचं आहे. दुर्वा देखील टाकू शकता. तर आणि त्यानंतर वरती आपल्याला पाच पाने ठेवायची आहे आंब्याची किंवा विड्याची आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाचं वरचं तोंड व तोंड जे आहे ते वरच्या भागूला भागाला आणि खालचा भाग हा पाण्यामध्ये असला पाहिजे. अशा प्रकारे सिम्पली मांडायचा आहे, काहीही अवघड नाही आहे. आणि देवघरामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. शक्यतो देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे, पण कुठल्याही दिशेला तुम्ही ठेवू शकता, काहीही हरकत नाही. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीसहित. तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा केला नसेल तर नक्की लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओसहित.